गावी चहा ब्रँडच्या नूतन कार्यालयाचे व रिटेल चहा पावडर विक्री दुकानाचे उद्घाटन माननीय खासदार श्री धैर्यशील संभाजीराव माने यांच्या अमृतहस्ते संपन्न. चंदूर येथील दिनांक एकोणीस आठ दोन हजार चोवीस रोजी शाहूनगर चंदूर येथील गावी चहा ब्रँडच्या नूतन कार्यालयाचे व रिटेल चहा पावडर विक्री दुकानाचे उद्घाटन माननीय खासदार श्री धैर्यशील संभाजीराव माने यांच्या अमृतहस्ते संपन्न झाले. चंदूर येथील युवा उद्योजक श्री सचिन हळदे यांनी तेवीस वर्षापूर्वी सुरू केलेल्या चहा पावडर विक्री व्यवसायाला आज ब्रँडच्या स्वरूपात मार्केटमध्ये उतरवले. यशस्वी युवा उद्योजक जिद्द, चिकाटी, प्रामाणिकपणे कष्ट आणि कर्मचारी यांच्या जोरावर गावी चहा या छोट्याशा व्यवसायाचे मोठ्या वटवृक्षात रूपांतरित केले असे अभिमानास्पद संबोधले जाते. शिवाय सामाजिक कार्यामध्ये ते नेहमी अग्रेसर असतात असे आवर्जून सर्वत्र चर्चा केली जाते. यावेळी महेश पाटील, माननीय सभापती, पंचायत समिती हातकणंगले, राजेंद्र शिंदे, सदस्य, पंचायत समिती हातकणंगले, डॉक्टर नंदकुमार वसवाडे, लिहको राज्याध्यक्ष, डी एम किस कस्तुरे, राज्याध्यक्ष, बाल शिक्षण परिषद, महादेव निराळे, भाऊसो आवळे, शिवसेना शहराध्यक्ष, प्रकाश पाटील, नगरसेवक, इचलकरंजी नगरपालिका, शीतल शहाणे, संचालक, लोकमंगल मल्टीस्टेट, जग जगोंडा पाटील, वडगाव बाजार समिती उपाध्यक्ष, बसुअण्णा डोंबाई, तंटामुक्ती अध्यक्ष, भाऊसो भोजे, महेश शिंदे, माजी सरपंच, मारुती जाधव, माजी सरपंच, राहुल वाघमोडे, पोलीस पाटील, राकेश मगदूम, संचालक, रा राजू मगदूम, इरू भोजे, भाऊ भाऊसो रेंदाळे, संजय जिदे, संदीप कांबळे, माणिक पाटील, इराण्णा सिंहासने, प्रभाकर उरणे, अमित खानाज, अमित कबाडे, राजू स्वामी, महेश भाकरे, आत आत्मजित लोखंडे, महेश शिंदे, महेश साळवी, संदीप धुमाळ, अर्जुन सावंत, भैया मा आमले, अमर भिसे, विनायक मेत्तर, सचिन कोष्टी, अरविंद देवरेड्डी, गणेश पाटील, सागर माळी, सुनील वस्त्रे, महेश गायकवाड, महेश कोपार्डे, धीरज खंदारे, लक्ष्मण हडगलगी, प्रवीण माळी, सचिन कांबळे, सतीश वस्त्रे, महादेव गुळंबे, राजू वटारे, रोहन उरणे, अमोल होगाडे, सुशांत उरणे, अभिजित सखरे, महेश देसाई, शिवाजी घुटुगडे यांच्यासह राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मंडळी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.
Audio Jungle.